Hello viewers, welcome to my Arogyavardhini channel. Friends, आजचा माझा टॉपिक आहे हिवाळ्यात Moisturizer वापरताना काय करायचे आहे ते. हिवाळ्यात त्वचा शुष्क होते हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे व त्वचा ड्राय होत असल्यामुळे आपल्याला Moisturizer, नाईट क्रीम किंवा कोल्ड क्रीम वापरणे हे अत्यावश्यक होऊन जातं. कोरड्या त्वचेसाठी क्रीम स्वरूपातील व नॉर्मल त्वचेसाठी क्रीम किंवा लोशन स्वरूपातील Moisturizer वापरावा. ज्यांची त्वचा तेलकट आहे किंवा मुरूम येण्याची सवय आहे अशा व्यक्तींनी तेल नसलेले Moisturizer वापरावा. तरुण मुलामुलींना कमी तेल असलेले Moisturizer उपयुक्त ठरतात, कारण तरुण वयात त्वचेची आर्द्रता टिकवण्याची क्षमताही जास्त असते. Moisturizer चेहऱ्यावर लावल्याने त्वचेतील आर्द्रता टिकून तर राहतेच, पण त्वचेवर एक संरक्षण कवच तयार होऊन मेकअप करण्यातही ते योग्य ठरते. हिवाळ्यात घराच्या बाहेर निघण्याच्या आधी तुम्ही तुमच्या चेहऱ्याला व हातापायांना सनस्क्रीन लावलेले हे खूप फायदेशीर ठरेल. त्यामुळे तुम्हाला सन टॅन पण होणार नाहीत व हिवाळ्यात जी